लाका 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 काय बनवलंय माझी बायको, काय करते या? अबो बो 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 काय ग ही?
धपाटे
तुम्हाला खाऊ वाटाना की भाकरी कालवण,
आ
धपाटे धपाटे धपाटे.
तुम्हाला खाऊ वाटाना की भाकरी कालवण.
ऐ बळच माझ्या नाव नको घालू, तुझ्या तोंडाला चकामका चवयन त्या चट्ट्या मट्ट्याचं करून घालते, जाग्यावर गहुली की गाज.
अ,
आ
राधा कोणाला लागतं ग खरं तर?
आ
कोणाला लागतं ग राधा?
कोणाला लागतं चट्ट्या मट्ट्याच खाया?
दुर्गाला म्हणा बोंबला, दुर्गा बोंबला म्हणा.
आ नाही मित्रांनो, ही मी पलीकडल्या घरात बसलो होतो, मला म्हणलं बोसनचा वास कस काय यायला लागलाय, तर म्हणलं बोसनपासून ही भुजी बनवती का काय, येऊन बघतो तर धपाटे लकाच.
होय आवो. अहो तुम्हाला नाही खायचं तर लेकरं खात्या, त्यांना कंटाळा येतो रोज धपाटे खाऊन.
आणि आणि मग माझ्यावर कशाला घालते तू?
तुम्हाला तुम्हाला तर लय आवडतं, कशाला तुमचं घालता?
नाही नाही माझ्यावर कशी घालते मग तू की तुम्हाला लागतं खाऊ वाटा नाही घरातलं काय? अगं मा
मग तुम्ही खात नाही का? सगळ्यात जास्त तर तुम्हालाच आवडतं धपाटे, विचारा त्यांना.
बळीचा बकरा नको मला करू, घेण्या देण्याचं.
मग काय
ही असली बायकांचं बघितलं का वागणं ह्यांची, बघत बघत कधी फिरवत्यान बायका. काय काय हा थांब, हिला पण का बारक्या किड्याला कशाला एवढा जीवाला कशाला मोबाईल लागतो काय केलं की ती माझ्याकडे लोक काढून घेती बाटुल्या माझा बारका ट्यांग्या घरातला.
गाणं
मी ट्युशन वरून तसंच मामीच्या घरी जातोय बरं का.
आणि हे गाणं आलं मित्रांनो, बघायला विसरू नका. काय
हा, मी मामीच्या घरी जाणार.
माझं धपाट मोडतंय आता हे.
थांब थांब, मा मा माझा शेण लावून देतो मित्रांनो. हो का हो का हो का माझा थांबा, इथं इथं आहे इथं हो का हो का इथं आलोय बरं का आता.
पप्पाने घेतला मोबाईल, राहिला द्या तिला.
हो का थांबा थांबा थांबा, आला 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 माझा. बघा केवढंसं दाखवलं मला. हो का हो का इथं हो का हो का हो का बघायला विसरू नका. हा धर हा धर धर धर.
तुमच्यामुळे घोटाळा झाला, कशाला आला तो? पाणी टाकायचं राहिलं कापडावर, बघा मोडलं धपाट.
बोललं का?
तुम्ही मन घातलं,
अरे ही का कुत्र्याचं जिवाळ केलं काय तू?
तुमच्यामुळे झालं. बघा पाणी टाकलं नाही खाली, तसंच गोळा ठेवून थापलं मी त्याला. बघा मोडलं.
आता मा मगाशी माझ्या घातलं, आता ह्याच्या पाण्यावर घाल, तुलाच याय नाही म्हणून सांग की. तू ही अस हे असले धपाटे असतात होय ग.
मी खोटं बोलत असलं तर दुसरं
ह्याला काय लागतं माहिती आहे प्रियंका? काय काय घातलं ह्यात?
सगळं घातलं.
काय काय सांग, काय इश घातलं काय त्यात? समद घातलं म्हणती, काय घातलं
विष कशाला घालू खायचं की तुम्हाला लेकरांना.
मग? समद घातलं म्हणती, समद काय समद काय सांग की,
सामान घातलं हो, सगळं लागतंय ते.
काय सांग की.
काय काय लसूण, जिरे, कोथिंबीर, कांदा, ओवा, मिरची,
आलीच बाबा आलीच आली, हिला लावून द्यायला लागतंय, त्याशिवाय काय खरं नाही.
हे सगळं घातलं म्हणलं, विष नाही घातलं.
पप्पा, ट्युशन किती वाजता काय?
वो वो हो का, या क्षणाचं वाईट वाटतंय.
कपडे त्यानं आणून दिले, लय वाईट वाटत.
हो का बाबा, माझ्या अगोदर किती मोठी केस होती.
आणि राधूची आमची आयडेंटिटी आली बघितलं, कवी मोरपंत शिक्षण संस्था.
फोन नंबर नाही देणार.
ही वाघमारे माणसे. मोबाईल नंबर का टाकला नाही मिसनी? जर वर्षी तशी करते.
मीच नाही टाकत.
टाकत म्हणावं.
तो का बारके किड्याला कसं करते हो का, हो का, हो का बोट कशी फिरवते बघितलं. हे काय काय घातलंय ग? कांदा.
जिरी, ओवा, कोथमीर, आणखी लसूण.
होय, हाताने करू काय ते कस तरी वाटतंय.
हो, मी काय हात नाही भरीत, बोटाने करते.
लय ला पुली बोटाने करते, हाताने नाही.
काय हाताने नाही थापायचं त्या तुझ्या हाताने. पीठ पण पातळ तुमच्यामुळं झालं.
नको काय.
मी किती अकरा वाजता पीठ मळ, ह्यांनी व्हिडिओ बनवायला घेतला, एक तास झाला पीठ मळ, सगळं पातळ झालं.
बर, चट्टा मट्ट्याची चव कोणाला तोंडाला?
तुम्हाला मला ना मी ना तुम्ही नाही सांगितलं, पण तुम्हाला आवडतं, मला माहिती, लेकरांना आवडतं म्हणून मी केलं.
तुला या. ही मी सांगितलं होतं तुला, तुला मी आज सांगितलं होतं धपाटे कराय.
नव्हते नव्हतं
हा, मग तो कस काय केली मनाने? अग तुला तुला चट्ट्या माट्याचं सुस्त आहे ग.
हे असलंच या. मग आता भाकरी कालवून खाऊन खाऊन ह्यांना कंटाळा आला असं काहीतरी करावं ह्यांना वशाट पण लागतं सारखं आणि लेकरं पण खातात.
का मामा मामी यायच्यात म्हणून?
म्हणजे हा सकाळी मामा
आता मामा मामी आले की मामा मामीला म्हणायचं आता तुम्ही यायचं म्हणूनच केले ही काय समजी तयारी चालू आहे, नाहीतर आम्ही कशाला करतोय.
नाही नाही त्या टायमाला पीठ पण मग नव्हतं मळलं मी.
नाही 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 तर आम्ही कशाला धपाटी करण, तुम्ही यायचं म्हणून.
बघा कशाला काय म्हणू.
म्हणजे मागाशी माझ्यावर घातलं, आता तुला सांगतो मामी घालायचं आणि खायचं तर कडी लावू लावूच. हा,
पहिला केल्या केल्या कोण खात, तुम्हीच खाता आणि लेकर.
पण तू आता आता लयच करायला लागली काय काय का तू पप्पा आलाय तुझा म्हणून करते काय?
आता दोन तीन दिवस झाला आला कधी काय
हो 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 लावते नाचते.
मगाशी म्हणलं की बघा आता
नाच बरं, नाच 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 नाच.
नाही लागले. मी काय बोलतो?
बाई ही कोण आहे तुझी?
मामी मैत्रीण वर्गातली.
मानवी, एकदम खास मैत्रीण आहे तुझी. ही अभ्यास करते का? हा, हुशार आहे का?
हो हो
तिसरीला आहे ना तुम्ही दोघे पण?
हो.
होय.
तुम्ही तेव्हा हिडव नाही का भेटला तेव्हा?
हा, तू मंथनचे पेपर लावले का ते क्लास?
तेव्हा दुस- दुसरीत होतो.
बर बर बर.
मग तिथं माणसांचं शिकवितात.
तुला आयडेंटिटी भेटली का?
हो.
तुझ्या मोबाईल नंबर टाकला का?
नाही, आमच्या दोघींच्याच ना.
तुला पण नाही मला मामीला पण नाही.
दाखव इकडं.
अहो, अगं तुम्हाला माहिती का, पहिली बाय म्हणजे मी पहिलीला दुसऱ्या शाळेत होते ना, तरी माझ्या ह्याला पण नव्हता आणि पहिलीला हिला पण नव्हता आणि जेव्हा मी दुसरीला आले ना
हा, मग तू आंद आंदोलन करा की पुरी पुरी घ्यायच्या शाळे पुढे बसायचं, मोबाईल नंबर ह्याच्यावर टाकून द्या म्हणून.
म्हणजे
हे समजा केलंय पण. हा, तर
आणि पप्पा मी ट्युशनला जायची ना
बायकोने माझ्या आज केल्या धपाटे खाण्यासाठी.
तुम्हाला तुम्हाला
तर ही फक्त माझं नाव आहे ना, तर ती मनाला वाटेल ती करते खाते. आणि अशी एखादी गवली की मग ती तुम्हाला जेवण जायना, काल हात धुला मधनं म्हणून मला माया आली, असल्या काय गोष्टी तिच्या असत्या त्या त्याला होयला होय भरायचं नसतं. बघा तिथनं सुद्धा आतनं म्हणते हो गुरती आतनं. बघा बाटुल्या माझा
जेवढा अभ्यास दिला एवढा नाही पाहिजे.
झालं झालं. अय्यो कसं झालं धपाट.
मग अशी पाणी नव्हतं लावलं खालच्या
आणि ह्याच्यात ही असले सांदी का आहे ते ह्याच्यात
त्याला बेळ पाडावं लागतात त्यात तेल मीठ सगळं चव लागते.
काय करते या?
काजू और बदाम.
तर इकडे मित्रांनो ही का ही असं ठेवलं ही वर,
थोडासा तसं अभ्यास
ही आता असं टाकते पाडते, इकडं असं वर ठेवलंय. एखादा साबण माझ्या पुरीच्या डोक्यात पल्ला फिल्ला. हा तर तर मला सांग बरं, पोरगी नाही माझी आजारी पडायचे.
हो तुम्हाला ठेवायची
हा हा ह्यातलं माझं काय आवडेल सांगतो, हे शेंगदाणा नाही, हे नाही, हे नाही.
बघा निघलं चांगलं. हो
बघा ही आहे काय हे सुकाट.
फक्त खाता तुम्ही बरोबर.
हा काय करते राहतो तू?
दोन चारला झालं,
दुर्गा मी मानवी.
हे बघा अयो अगं गोल कर गोल.
पीठ पातळ झालंय हो.
ए, मग आता ती पिठाव घातलं आता.
एक तास झाला आता किती झालं?
अरे
पावणे एक वाजली, मी अकरा वाजता पीठ मळलं, जास्त वेळ झाला.
आपल्याला येत नाही म्हणून सांग की
हो तुम्ही जावायच ना, नका डोकं खाऊ माझं.
काहीतरी गड्या.
पीठ बघायचं किती पातळ झालं, मी किती घट केलं होतं.
बरं असं आता केलंय तर काय तोंडात तर गेलं ह्याचं तुकडंच होणार आहेत असं.
खावा की खावा की.
आता तू आधी पहिले खाऊन घे ग, माझं काय मी खाल्लं खाल्लं तर खाल्लं नाही तसंच बसतो.
काय तुम्हाला कसलं असतं ना तुम्ही मी कधी खाते का तुमच्या आधी?
बाटुल्या माझं काय खातो रंग.
फक्त चहा पिते त्या.
हम्म चहावर तू राहायची होय. अगं चहा पिऊन आमचं रगात पिऊन तरी तुझं बागायचं नाही.